News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
निखिल वारे भाजपचा मास्टरस्ट्रोक, नगरच्या राजकारणात नवं समीकरण. निखिल वारे भाजप सरचिटणीसपदी. नगर शहर भाजपची नवीन जम्बो कार्यकारिणी जाहीर होताच शहराच्या राजकारणात खळबळ माजली आहे. कारण या यादीतलं सगळ्यात जास्त चर्चेत असलेलं आणि धक्कादायक नाव म्हणजे माजी नगरसेवक निखिल वारे. काँग्रेसहून राजकारणाची सुरुवात करून सरळ भाजपच्या केंद्रबिंदू पदावर म्हणजेच सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती झाल्याने स्थानिक राजकीय पायाभूतच हलले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून वारे गेले अनेक वर्ष भाजपच्या पाठीशी ठाम उभे होते. मात्र वारे कधी पक्षात येणार हा प्रश्न कायम चर्चेत होता. अखेर पक्षाने थेट त्यांना सरचिटणीसपद देऊन सर्व प्रश्नचिन्ह मिटवली आहेत. या एका निर्णयाने भाजपमध्ये केवळ जल्लोष नाही, तर काँग्रेसमध्ये थेट धक्का बसल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. निखिल वारे हे नाव म्हणजे थेट आक्रमक शैली, स्पष्टवक्तेपणा आणि गटात विभागणी न करता कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जाण्याची ताकद. त्यामुळेच भाजपने येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने त्यांच्यावर मोठा डाव टाकला आहे. कार्यकर्त्यांच्या टाळ्यांच्या गजरात जाहीर झालेली ही घोषणा ऐकून नगरच्या राजकारणात चर्चांचा भडीमार सुरू झाला आहे. आता सर्वात मोठा प्रश्न असा, निखिल वारे यांच्या प्रवेशामुळे भाजपमध्ये नवीन समीकरणं निर्माण होतील की जुनी गटबाजी फाटून पडेल, इतकं मात्र निश्चित. अहिल्यानगर भाजपच्या पुढील वाटचालीत निखिल वारे हेच सर्वात मोठं नाव ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.